श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी लोकसभा मतदारसंघात बासष्ट पूर्णांक सव्वीस टक्के तर हिंगोली लोकसभा मतदारसंघात साठ पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. आणि हिंगोली जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात पंच्याऐंशी हजार मेट्रिक टन खताचं आवंटन मंजूर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं. या मतदारसंघात एकूण बासष्ट पूर्णांक सव्वीस टक्के मतदानाची नोंद झाली. पाथरी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक चौसष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालं. एकूण दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यापैकी एक हजार एकशे पंचेचाळीस मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात आलं. सत्तेचाळीस संवेदनशील मतदान केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उन्हाचा पारा अधिक असल्यानं मतदान केंद्रांवर सावली, पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प, सहाय्यता केंद्र, प्राथमिक उपचार अशा विविध उपाययोजना करण्यात आल्या होत्या. परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव यांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. निवडणूक प्रक्रियेत कर्तव्यावर असलेल्या बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाचा हक्क बजावला. तर जिल्ह्यातल्या दोनशे एकतीस दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षांवरच्या एक हजार तीनशे चौऱ्याण्णव नागरिकांनी गृहमतदान केलं. महाराष्ट्र दिनाच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त परभणी इथं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यानं स्थापनेपासून आतापर्यंत सर्वच क्षेत्रामध्ये विकासात मोठी भरारी घेत उल्लेखनीय प्रगती केली आहे. या प्रगतीमध्ये जिल्ह्याचं मोठं योगदान राहिलं असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूयात असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. परभणी जिल्ह्यात एप्रिल आणि मे महिन्यात उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या वर राहत असून एका आठवड्यात दोन उष्माघाताच्या घटना घडल्या. पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथले पंचावन्न वर्षीय भानुदास चापके यांचा तर देऊळगाव दुधाटे इथं काचारुबा गुंडाळे यांचा उष्माघातानं मृत्यू झाला. उष्णतेच्या लाटेमुळे होणारे गंभीर परिणाम टाळण्यासाठी उष्माघातात नागरिकांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी विविध उपाययोजना कराव्यात असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असलेल्या अक्षय्य तृतीयेसह वीरशैव यांची जयंती आणि परशुराम जयंती परभणी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हिंगोली लोकसभा मतदारसंघातही दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला मतदान झालं. या मतदारसंघात एकूण साठ पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. हिंगोली लोकसभा मतदारसंघात एकोणीस आदर्श मतदान केंद्र तर सात महिला कर्मचाऱ्यांद्वारे संचलित सखी आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आले होते. हिंगोली मतदारसंघातून महायुतीचे बाबूराव कदम कोहळीकर आणि महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात मतदानाच्या दिवशी एकोणचाळीस मतदान केंद्रावरील बॅलेट युनिट, सोळा केंद्रावरील कंट्रोल युनिट आणि पंचवीस व्हीव्हीपॅट यंत्रांमध्ये अडथळा निर्माण झाला होता. मात्र तांत्रिक बिघाड दूर करण्यासह काही यंत्र तात्काळ बदलून देण्यात आल्यावर मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. महाराष्ट्र दिनानिमित्त हिंगोली इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण संत नामदेव कवायत मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. तर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. याशिवाय जिल्हाभरात विविध ठिकाणी कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हिंगोली जिल्हा कृषी विभागानं खरीप हंगाम पूर्वतयारीच्या बैठकीत यंदा पंच्याऐंशी हजार मेट्रिक टन खताचं आवंटन मंजूर केलं आहे. सध्या हिंगोली जिल्ह्यात पस्तीस हजार एकशे एकोणसाठ मेट्रिक टन खत उपलब्ध आहे. खरीप हंगाम पुढील महिन्यात सुरू होणार आहे, तरीही अनेक शेतकरी मे महिन्यातच बी बियाणे खरेदी करतात. सध्या कृषी केंद्र चालकांकडून बियाणे आणि खतांचा साठा करण्याची तयारी सुरू झाली आहे. हिंगोली जिल्ह्यात तापमान चाळीस अंशावर पोहोचलं असून जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा बसत आहेत. त्याचबरोबर चारा टंचाईचाही प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यात लहान मोठे असे चार लाख सत्याहत्तर हजार पाचशे एकोणीस पशुधनाची संख्या आहे. प्रतिदिन दोन हजार नऊ मेट्रिक टन इतका चारा लागतो. सध्या जिल्ह्यात पाच लाख त्रेचाळीस हजार दोनशे पाच मेट्रिक टन चारा उपलब्ध असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातलं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ इथल्या श्री नागनाथ मंदिराच्या पश्चिम मुख्यद्वारासमोर असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याभोवती गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करून दुकानं थाटण्यात आली होती. त्यात हळूहळू वाढ होऊन पुतळा पूर्णपणे अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. या प्रकरणी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देऊन अतिक्रमणे काढण्याची विनंती केली होती. निवेदनाची प्रशासनानं तात्काळ दखल घेत चौदा मे रोजी पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमणं काढण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात शासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयांमध्ये तसंच विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. वीरशैव सभा, शिवा संघटना, बसव परिषदेच्या वतीनं जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.